Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागे तो भगत सिंह तारे, असेंबली में लग गए नारे, भड़क गई सरकार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, भारत माँ के सपूत जागे, कश्मीर में ध्वज लहराए, भागे आतंकवाद हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार बंधू जागो तो, हिंदू जागे देश जागे, हिंदू जागे देश जागे, देश के सब दुश्मन भागे, देश के सब दुश्मन भागे, बने हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो, बने हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार बंधू जागो तो, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की।
आपण जर सर्व एक झालो तर काय होऊ शकतं याचं एक चित्र आहे. म्हणून योगी आदित्यनाथांनी जे सांगितलं, बटेंगे तो कटेंगे, बटना बंद करो, कटना बंद हो जाएगा. या ठिकाणी मग महानुभाव पंथाच्या सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं, या बांगलादेशाला स्वतंत्र आम्ही केलं. इंदिराजींनी त्यावेळेला बांगलादेश दोन पाकिस्तानचे दोन तुकडे केले. आता आपण मोदींना विनंती करूया की या बांगलादेशाचे देखील दोन तुकडे करा आणि एक तुकडा भारताला जोडून द्या. पाकिस्तानचा एक पत्रकार आहे हसन निसार, त्यानं फार सुंदर एक वाक्य सांगितलं आहे. तो म्हणला, या बटवाऱ्याच्या वेळेला जर सगळे मुसलमान पाकिस्तानमध्ये गेले असते तर या पाकिस्तानचं त्या ठिकाणी सिरिया झालं असतं आणि भारताची अमेरिका झाली असती.
दुर्दैवानं आम्ही इतिहासाची साक्ष नीट पाहिली नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो माझ्या समोर आहे या ठिकाणी. या माणसानं त्यावेळेला सांगितलेलं होतं की या देशाच्या जर दोन तुकडे होणार असतील तर आत्तापासून तिकडचे सगळे हिंदू इकडे आणा आणि इकडची माणसं तिकडे पाठवा. हे सांगणारे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एकच ग्रंथ होता. आणि हे पुस्तक त्यांनी 1946 साली लिहिलं आणि ते आपल्या नगर जिल्ह्यात लिहिलं. दुर्दैवाने इतिहासाची जाण नसणारी काही नालायक माणसं सत्तास्थानावर आली आणि त्या देशाचं वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी जे प्रश्न निर्माण केले ते प्रश्न आपण आज सोडवतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये तो एक पागल पंतप्रधान या देशाला मिळाला आणि त्यानं मुफ्ती मोहम्मद सईदला गृह खाता दिलं आणि त्या दिवशी पाकिस्तानामधून, काश्मीरमधून लाखो पंडित त्या ठिकाणी आपली प्रॉपर्टी सोडून बाहेर पडले. आपण सगळा इतिहास आमचा जो आहे तो इतिहास आम्ही विसरून चाललोय. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जो मंत्र दिला आहे की जो आमच्या रस्त्यात येईल त्याला कापून काढा. अफजल खान कापून काढला, शाहिस्ते खानाची बोटं तोडली. आता आम्हाला कोणाचं काय काय तोडायचंय त्याचा विचार सुद्धा नाही. बाकी त्या बांगलादेशमध्ये लक्षावधी माणसं जी आमचे हिंदू आहेत, या लक्षावधी माणसांचं या ठिकाणी शिरकाण झालंय. हिंदू झोपलेला आहे. सियालकोटचं उदाहरण सांगतो. काँग्रेसचे एक नेते होते गोवर्धन दास गोगोई, यांनी त्यावेळेला विचार केला की सियालकोट भारतात टाकायचं की पाकिस्तानचं टाकायचं. हा काँग्रेसचा नेता असून देखील त्यांना सांगितलं मतदान आपण घेऊ. हे सियालकोट जम्मू पासून फक्त 42 किलोमीटरवर आहे. सगळ्यांनी मतदान केलं, हिंदू आपल्या घरात झोपून राहिले आणि 55,000 मतं जास्त पडली आणि सियालकोट पाकिस्तानमध्ये गेलं. 1,02,000 इतकी लोकवस्ती असणारे हिंदू फक्त 500 हिंदू शिल्लक राहिले. तुम्ही आम्ही झोपून राहिलो, आता जागा होण्याची वेळ आलेली आहे. आज बांगलादेशातल्या हिंदूंवर जी वेळ आहे, तिथल्या बौद्धांवर देखील जी वेळ आहे ती तुमच्या आमच्यावर देखील येऊ शकते. आणि ही वेळ जर यायची नसेल तर जातीपाती नष्ट करून टाका. सगळे हिंदू आम्ही एक आहोत आणि कटेंगे तो बटेंगे ही घोषणा लहान मुलांच्या पर्यंत गेली पाहिजे आणि त्यातनं हा देश समर्थ झाला पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. आज आमच्या लोकसभेमध्ये देखील शपथ घेत असताना पॅलेस्टाईन जिंदाबादच्या घोषणा दिल्या जातात. आमचा एकही गांडू खासदार त्याच्या विरोधामध्ये निषेध व्यक्त करीत नाही.
ज्या वंदे मातरमचा जयघोष करून अनेक माणसं फासावर गेली, त्या वंदे मातरमला देखील आम्ही मानणार नाही, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही असं म्हणणारा खासदार देखील आम्ही निवडून देतोय. याचं वैशिष्ट्य काय नीट समजून घ्या. जो ओवेसी दररोज तुमच्या आमच्या धर्माचा उद्धार करतोय, कुठंतरी आमच्या भिडे गुरुजींनी एका पुस्तकात लिहिलेलं गांधीजींसंबंधी काही वाचलं म्हणून काही लोकांच्या नको तिथं विंचू चावला. याचं सगळ्याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या लोकांकडे फक्त मतदार म्हणून पाहतो. आता लोकांकडे मतदार म्हणून न पाहता या ठिकाणी हिंदू म्हणून पहा आणि हिंदू म्हणून आपण एका दिशेनं जाण्याचा प्रयत्न करूया, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. वायनाडमध्ये जल्लोष साजरा करताना गाय कापलेली आहे. दुसरी गोष्ट, वायनाडमध्ये एक चित्र जेव्हा राहुल गांधी उभे होते, ते राहुल गांधी आज शर्टाच्या बाहेर जानवं घालून फिरतात. शर्टाच्या बाहेर जानवं घालून हा माणूस फिरतो. तिथं एक तुम्हाला सगळ्यांना एक क्लिप पाठवतो की त्या ठिकाणी असं दाखवलंय की आज ना उद्या आम्ही राम मंदिर जे आहे ते उद्ध्वस्त करू आणि त्या ठिकाणी मशीद उभारू आणि तिथं नमाज करू. अशा तऱ्हेची या ठिकाणी अनेक तऱ्हेच्या क्लिप पाठवल्या जातात. म्हणून आपण प्रत्येकानं अत्यंत जागरूक असलं पाहिजे. आणि शिक्षण खात्याला देखील मी विनंती करेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाकिस्तान किंवा पार्टिशन ऑफ इंडिया हे जे पुस्तक आहे ते पुस्तक आमच्या अभ्यासक्रमात असलं पाहिजे. याच्यामध्ये बाबासाहेबांनी जी भूमिका मांडली ही भूमिका नंतरच्या काळामध्ये कुणी मांडली नाही. आज आपण पाहतोय कर्नाटकामध्ये त्या विधानसभेतलं सावरकरांचं चित्र हटवलं आहे. अरे ज्यानं या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी 11 वर्ष अंदमानच्या जेलमध्ये तो मनुष्य सडत राहिला, आमच्या देशाचं स्वातंत्र्य मिळावं म्हणून महाराष्ट्रातली फक्त 3 माणसं अंदमानमध्ये गेली होती. त्यातले 2 होते सावरकर बंधू आणि एक आमच्या समशेरपूरचे नारायण वामन जोशी नावाचे तिसरे ग्रस्त होते. आज या सावरकरांचा फोटो कर्नाटकाच्या विधानसभेतून हटवला जातोय, त्याच्या संदर्भामध्ये कोणी देखील निषेध करायला तयार नाही. याचं कारण आपण शोधून घ्या. आपण सेक्युलरिझमचा गांजा पाजला आम्हाला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सेक्युलरिझमचा गांजा पाजला आणि सेक्युलरिझम याचा अर्थ हिंदू देवदेवतांचा अपमान करा, हिंदू धर्मांचा अपमान करा, हिंदूंचे प्रेषित आहेत त्यांच्या विरोधामध्ये बोला, रामाच्या विरोधात बोला, कृष्णाच्या विरोधात बोला, अशा तऱ्हेचा एक वेगळ्या अशा तऱ्हेचा या ठिकाणी अजेंडा आहे. तो अजेंडा आज मला आनंद होतोय, सगळ्या पक्षातली माणसं या ठिकाणी आहेत.
हे वातावरण सदैव एक राहू द्या. आपला पक्ष कोणताही असू द्या, आपली फक्त जात, आपला धर्म या ठिकाणी हिंदू आहे. आणि आमचा सगळ्यात मोठा धर्मग्रंथ आमची राज्यघटना आहे जी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे. या सगळ्याचा विचार करावा अशी विनंती आपल्याला करतो. तुम्हाला अनेक मोबाईलवर त्यांनी खोटा पडते, अनेक महिला त्या ठिकाणी रक्तप्रवाह होऊन पडलेल्या आहेत. त्या ठिकाणी हिंदूंचं धर्मग्रंथ जे आहेत ते धर्मग्रंथ जाळले जात आहेत, हिंदूंची देवळं जी आहेत ती देवळं फोडली जात आहेत. आणि इस्कॉन नावाचा जो पंथ आहे आपला हिंदू धर्मातला, की ज्याने या जगामध्ये सेवेचं व्रत त्या ठिकाणी केलेलं आहे, त्या इस्कॉनच्या प्रमुखांना अटक केली. आणि त्यांची बाजू मांडणारा एक मुसलमान वकील आहे. तो मुसलमान वकील जेव्हा बाजू मांडायला गेला तेव्हा त्याचा भर कोर्टामध्ये खून करण्यात आला. अशा तऱ्हेचे नृशंस अत्याचार आहेत, त्या सगळ्यांचा मी निषेध करतो. जय श्रीराम.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला, धर्मवीरांचं नाव घेता औरंग्या पळाला. शरीर नदीला पूर आला, मासा लागला गळाला. तानाजींचं नाव घेता उदयभान पळाला. पळाला पळाला तलवार टाकून पळाला. तानाजींचं नाव घेता उदयभान पळाला. शरीर नदीला पूर आला, मासा लागला गळाला. शरीर नदीला पूर आला, मासा लागला गळाला.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.